लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तारदाळ वार्ताहर. तारदाळ गावचे लोकनेते वसंतराव झेले हे रत्नाप्पा कुंभार यांचे सच्चे कार्यकर्ते होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार झालो. त्यामुळे प्रामाणिकपणा आणि गावासाठी वेळ देण्याची वृत्ती त्यांच्यामुळे आमच्या अंगी आली, असे मनोगत तारदाळचे माजी सरपंच प्रसाद खोबरे यांनी व्यक्त केले. ते दिवंगत नेते वसंतराव झेले यांच्या शोकसभा कार्यक्रमात बोलत होते. तसेच यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले की लहानपणापासून थोरांपर्यंत प्रत्येक व्यक्तीबरोबर त्यांचे बोलण्याची वृत्ती व लोकांची समस्या जाणून घेण्याची प्रवृत्ती यामुळे ते जनसामान्यात एक वेगळे नाव म्हणजे वसंतराव झेले निर्माण झाले होते, असे ते म्हणाले. तसेच यावेळी शंकर हिंगमिरे, जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर, DP Bhagat, Jayaprakash Bhagat, Suraj Chougule, Ranjit Pawar, panchayat समिती सदस्य अंजना शिंदे, विश्वनाथ मांजरे, पत्रकार गजानन खोत यांच्यासह अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी वसंतराव झेले यांना आदरांजली वाहण्यात आली. या शोकसभा प्रसंगी चंद्रकांत तांबवे, DP Bhagat, जे की पाटील, कुमार चौगुले, गजानन पाटील, भीमराव बनवे, सचिन पवार, श्रीकांत शिंदे, पोलीस पाटील, संतोष लोहार, अशोक गायकवाड, सुरेश पवार, रमेश नर्मदे, जीवन माने, गणेश पाटील, निलेश वाणी, वीरेंद्र पाटील, शीतल मगदूम, डॉक्टर संदीप खोत, विनायक खोत, प्रवीण खोबरे, सचिन चौगुले, दीपक पवार, विलास पाटील, समेत झेले यांच्यासह गावातील सर्व नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार रणजित पवार यांनी मानले.